काम बनाया हमारा देश का संविधान. सर्वप्रथम सर्वांना विश्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संपूर्ण जगाला शांततेचा संदेश देणारे विश्ववंदनीय तथागत गौतम बुद्ध, सर्व बहुजनांना सोबत घेऊन स्वराज्य ज्यांनी निर्माण केले असे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, शिक्षणाचा महामेरू शिवरायांवर पहिला पोवाडा आणि पहिली शिवजयंती ज्यांनी साजरी केली असे महात्मा ज्योतिबा फुले, देशाला स्वच्छतेचे महत्त्व पटवून देणारे संत गाडगे महाराज, देशाच्या लोकशाहीचे निर्माते, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आपल्या गायनाच्या माध्यमातून ज्यांनी पोहोचवले असे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, कवितेच्या माध्यमातून सामाजिक कार्य ज्यांनी केले असे संत कबीर, ज्यांना क्रांतिकारी महाकवी म्हणून ओळखले जाते संत रोहिदास, आयुष्यभर अहिंसेचा संदेश देणारे संत शिरोमणी सेना महाराज व तसेच शिवरायांसारख्या शूरवीराला जन्म देणाऱ्या माता जिजाऊ, बाबासाहेबांसारख्या मा महापुरुषाला जन्म देणाऱ्या माता भीमाई, देशातील पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, देशातील पहिल्या मुस्लिम शिक्षिका फातिमा शेख, राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर या महान पुरुषांना, महान संतांना, महान स्त्रियांना प्रथम त्रिवार अभिवादन करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उत्सव समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व ग्रामस्थ व इथे जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज मी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त माझे मनोगत व्यक्त करणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकाल अशी अपेक्षा करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भीमराव रामजी आंबेड त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आंबेडकर, आईचे नाव रमा आईचे नाव भीमाबाई आंबेडकर व तसेच पत्नीचे नाव रमाबाई आंबेडकर असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांचे बहुआयामी व्यक्तिमत्व जीवनाच्या विविध अंगांना दिपवून टाकणारे आहे. अर्थशास्त्रज्ञ म्हणून त्यांचं नाव लौकिक तर आहेच, पण श्रममंत्री आणि कामगारांचे पुढारी म्हणूनही त्यांच्या व्यक्तिमत्वाचा परिचय तितकाच तेजस्वी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणावीसशे छत्तीस रो एकोणावीसशे छत्तीस साली स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली. घटनेनु घटनेतील कलम तीनशे चाळीसनुसार बावन्न टक्के आरक्षणाची मागणी केली, परंतु घटना समितीला हे मान्य नव्हते आणि म्हणून घटना समितीने हा मुद्दा डावलला. मराठा कुणबी ओबीसी समाजास आरक्षण मिळावे या महान हेतूने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम क्रमांक तीनशे चाळीस लिहिले, परंतु तीनशे चाळीस हे कलम घटना समितीला मान्य नव्हते आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या तीन लिहिलेले तीनशे चाळीस हे कलम तसेच राहिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्राणपणाने प्रयत्न करून देखील मराठा कुणबी ओबीसी समाजाला बावन्न टक्के आरक्षण देऊ शकले नाही.
आणि हा त्यांच्यावर अन्याय होता, म्हणून आपल्या लोकांवर होत असलेला अन्याय न पाहवल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्तावीस डिसेंबर एकोणावीसशे एकावन्न रोजी केंद्रीय कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे असे एकमेव व्यक्ती होते ज्यांनी मराठी कुणबी ओबीसी समाजाच्या आरक्षणासाठी मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि तोही केंद्रीय मं कायदेमंत्रीपदाचा. आणि म्हणून मला म्हणावेसे वाटते, सूरज को हथेली से कभी ढक नहीं सकते, समुंदर की लहरों को कभी रोक नहीं सकते, ये आसमां तेरी ऊंचाई पता है हमें, लेकिन मेरे भीम जी की ऊंचाई कभी नाप नहीं सकते, नाप नहीं सकते.